उद्या चालत भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत तुम्ही काळजी करू नका तुम्ही विरोधकांच्या भूल थाप्याला बळी पडू नका लोक आता त्याचं इथं आपण क्लिक करणार आणि सकाळी आठ वाजता या सगळ्यांच्या खात्यात पैसे जाणार सगळ्यांच्या पैशा आलेत कुणाचे राहिले असतील त्या बहिणी पण वंचित राहणार नाहीत हा शब्द तुमच्या भावाचा आहे काल मी चार हजार सहाशे कोटीच्या चेक वर सही करून आलोय सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार आहे मोफत विजेची योजना आणली आता शेतकऱ्यांना विजेचं बिल भरायची गरज नाही शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलंय म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत सरकारनं लाभार्थी महिलांना दिवाळीच्या दिवसांमध्ये तीन हजार रुपयांचा बोनस देणार असल्याचं जाहीर केले तसंच काही नाही लोक बोलतात हे कसं आहे काय एवढ्या योजना होतात कशा बर शेतकऱ्याच साडेसात एच पी पॉवरचं वीज बिल माफ करून टाकलं आपण शेतकरी आपला आहे सहा हजार रुपये प्रधानमंत्री देतो ते सहा हजार आपण देतोय बारा हजार रुपये वर्षाला त्याच्या खात्यात जमा होता एक रुपयात पीक विमा देणार हे पहिलं सरकार आहे आपलं एक रुपयात पीक विमा देणार आता योजनेचं आपण उद्घाटन करू त्याचबरोबर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आपण काढली पहिली ट्रेन कोल्हापूर मधून गेली अयोध्येला आता प्रकाशनी मला सांगितलंय की आणखी आमचे जे वयस्कर लोक आहेत त्यांना तीर्थदर्शन करायचं आहे त्यांना सवलत मिळेल म्हणजे लोकांना वाटतंय विरोधकांना वाटतय की फक्त योजना घोषणा करतात पण अंमलबजावणी घाबरत आहेत आजपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे महिला आणि बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू होणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे महिला आहेत ज्यांच्या बँकच्या खात्यामध्ये फक्त पन्नास शंभर रुपये होते पण आज दर महिन्याला त्यांच्या बँकच्या खात्यामध्ये या लाडकी बहीण योजनेतून पंधराशेचा लाभ हा वितरित होत असतो बंधनकारक असतो शंभर टक्के आणि त्याचा आम्ही सगळ्यांना कालावधीही दिलेला आहे आणि तो कालावधी साधारणपणे दोन तीन महिन्याचा असणार आहे कारण त्यांना तेवढा कालावधी लागणार त्याचबरोबर आम्ही पूर्ण त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की ते करत असताना ती प्रक्रिया अतिशय सोप्या पद्धतीनं कशी केली जावी त्याच्यामध्ये आमच्या स्थानिक पातळीवर जे महिला बालविकास विभागाचे अधिकारी आहेत अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत इतर विभागांचे महसूल प्रशासनाचे सुद्धा आहेत त्यांचंही आम्ही त्यामध्ये सहकार्य घेऊ आणि जर ई के वाय सी ऑथोरायझेशन झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला तर या सगळ्यामध्ये सुरळता सरळता आणि त्याचबरोबर सुलभता ही त्यानिमित्ताने येणार आहे त्याच्यामुळे या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांनी ई के वाय सी करून घेणं आहे आणि याच्यातून त्यांना फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर शासनाच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत हे सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये लाभ होण्याच्या दृष्टिकोनातून हे महत्त्वपूर्ण केल्या होत्या ई के वाय सी साधारणपणे महा डीबीटी पोर्टलवर ज्या ज्या काही स्कीम्स राबवल्या जातात त्या सगळ्यांना ई के वाय सी ही प्रक्रिया फॉलो केली जात असते साधारणपणे एक्क्याण्णव अशा योजना आहेत ज्याच्यामध्ये ई के वाय सी हे त्या ठिकाणी रुटीन ही प्रोसिजर आहे आणि तीच लाडकी बहीणमध्ये पण आहे फक्त ई के वाय सी राबवत असताना आपल्याला यू डी आयचे अधिकृत्या घ्यावी लागते ऑथोरायझेशन घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी साधारणपणे एकशे अठरा बाबींची पूर्तता करावी लागते आणि या बाबींची पूर्तता केल्यानंतर ते ऑथोरायझेशन आपल्याला मिळत असतं आणि या संपूर्ण ऑथोरायझेशनला साधारणपणे आठ ते नऊ महिन्याचा कालावधी लागत असतो त्याच्यामुळे आम्ही ऑथरायझेशन मिळण्यासाठीची प्रक्रिया ती आठ नऊ महिन्यांपासून सुरू केली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही ई के वाय सीची प्रक्रियाही सुरू केलेली आहे ई के वाय सीमुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे कारण त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा संभ्रम हा पसरवण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत ही योजना जी आहे ही महिलांमध्ये लाडक्या बहिणींमध्ये अतिशय प्रिय लोकप्रिय आहे महिलांना त्याचा लाभ मिळतोय कुठेही आम्ही याच्यामध्ये लाडकी बहिणीची संख्या कमी करण्याचा प्रयत्न नाही आहे मी म्हटल्याप्रमाणे ई के वाय सीतून महिलांना रेग्युलरली नियमितपणाने लाभ देण्यामध्ये म्हणजे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभ मिळण्यामध्ये आणखीन सुलभता येणार आहे आणि या व्यतिरिक्त पुढं सुद्धा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना निघतील एकदा त्यांचं ई के वाय सी झालेलं असेल की पुढच्या काही योजनांसाठी सुद्धा त्यांना ऍडिशनल काही प्रोसिजर्स कराव्या लागणार नाही ना, मी तर हे पहिल्यांदाच ऐकते खरं तर आम्हाला वेगवेगळ्या विभागांकडनं आम्ही स्वतःच विभाग म्हणून वेगवेगळ्या विभागांना पत्र दिलेलं आहे की त्यांच्या त्यांच्याकडे असणारा जो डेटा आहे तो त्यांनी आमच्या विभागाला द्यावा जसं डिसेंबर अखेरीस जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीचा डेटा मिळाला तो आम्ही इंटिग्रेट केला आणि त्यानुसार लाभार्थी जे आहेत त्यांना पाचशे रुपये लाडकी बहीणमधून आणि हजार निम नवो शेतकरीतून मिळतात परिवहन विभागाकडून आम्हाला डेटा मिळाला इन्कम टॅक्सचा डेटा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञांचा डेटा आहे हा आम्हीच महिला व बालविकास विभागानेच इतर विभागांकडून मागितलेला आहे अन्न व नागरी विभागाकडनं पुरवठा विभागाकडून आम्हाला पिवळा आणि केशरी रेशन कार्डधारकांचा डेटा त्या ठिकाणी मिळाला कारण एक विभाग म्हणून दुसऱ्या विभागाचा डेटा ॲक्सेस हा कधीही नसतो तो आपल्याला त्यांच्याकडनं विनंती करून मागवावा लागत असतो आणि त्यानुसार आपल्याला तो इंटिग्रेट करावा लागतो त्यामुळे त्यानुसार ही संबंध प्रक्रिया ही सुरू आहे मला आपल्या माध्यमातून आणखीन एक गोष्ट लाडक्या बहिणींच्या आणि राज्याच्या जनतेच्या समोर पण आणायची आहे लाडकी बहीण योजना आणायच्या आधी जवळपास म्हणजे आत्ता जे काही दोन अडीच कोटी लाभार्थी आहेत याच्यापैकी पन्नास लाख पेक्षा अधिक लाभार्थी असे होते ज्यांचं आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटला सीडेड नव्हतं ते या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून झालं पन्नास लाख पेक्षा अधिक लाभार्थ्यांचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्यासोबत सीडेड झाले म्हणजे त्यांच्यासोबत लिंक झाले याचा अर्थ असा की त्या ज्या महिला बऱ्याचशा वेळेला आधीच्या योजनांपासून वंचित राहिल्या असतील किंवा त्यांचं अकाउंटच त्या ठिकाणी बँकेचं नसेल ते याच्यातून त्या ठिकाणी या योजनेतून तयार झालं अशा बऱ्याचशा योजना आहे मी आपल्याला आपल्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना आश्वासित करते की महायुतीचं सरकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि दादांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं सुरू राहणार पात्र महिलांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही हे विभाग म्हणून आम्ही दक्षता घेत आलेलो आहोत आणि ती पुढेही घेत राहू जिथे जिथे स्थलांतरित कामगारांची संख्या जास्ती आहे तिथे महिला संघटनेच्या वतीने जर या महिला कामगारांपर्यंत पोचले आणि त्यांचे निवेदन हे संघटनेच्या माध्यमातून दादांपर्यंत पोचावे आणि मग या विभागाअंतर्गत दादांच्या माध्यमातून निर्णय व्हावा म्हणजे आपला पक्ष या स्थलांतरित महिला कामगारांसाठी कार्यरत आहे आणि आपल्या माध्यमातून हे काम झालेलं आहे असं आपल्याला त्यांच्यापुढे नेता येईल सार्वजनिक ठिकाणी शौचालय आणि आरोग्याच्या संबंधितल्या काही सूचना आलेल्या आहेत लाडकी बहीण योजना आणि पिंक रिक्षा योजना ज्या वेळेला सुरू झाली त्यावेळेला सगळीकडेच ती दादांच्या नावाने आज ओळखली जाते आणि त्याचा आपल्याला निवडणुकीमध्ये सुद्धा आणि संघटने बांधणीमध्ये सुद्धा किती फायदा झालेला आहे हे आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे पण त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी शौचालय असणं हीसुद्धा तितकीच ज्वलंत बाब आहे आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा महिला पदाधिकारी म्हणून साधारणपणे आपल्याला प्रत्येकालाच त्या एका अडचणीचा जवळून अनुभव आहे ही जी सूचना आहे ती जे पुरुष प्रतिनिधी आमच्या कक्षामध्ये होते त्यांच्याकडून विशेष तर आलेली आहे याचाही मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करीन की जशी लाडकी बहीण योजना आणि पिंक रिक्षा योजना आली तशाच पद्धतीनं महिलांसाठी ई पिंक किंवा पिंक टॉयलेट्स हे शासनाच्या वतीने त्या ठिकाणी देण्यात उपलब्ध करून देण्यात यावे जेणेकरून सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी शौचालयाची होणारी अडचण ही त्यानिमित्ताने दूर होऊ शकेल महिला समानतेच्या दृष्टिकोनातून स्थानिक तालुकास्तरीय जिल्हास्तरीय राज्यस्तरीय जे महामंडळ आहेत त्याच्यामध्ये महिलांना समान संधी मिळावी अशी महिलांच्या वतीने एक आग्रहाची मागणी त्यानिमित्ताने होती त्याचबरोबर जिल्हा नियोजनमध्ये ज्या आपल्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील महिला अध्यक्ष पदा आहेत पदाधिकारी आहेत यांच्या सुद्धा त्यांच्या त्यांच्या परिसरामध्ये ही देण्यात यावी अशाही पद्धतीची सूचना ही त्यानिमित्ताने होती पुढच्या कालावधीमध्ये महिला संघटनेच्या वतीने महिलांसाठी विशेष आरोग्य शिबिर आयोजित करण्यात यावे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला संघटनेच्या वतीने आरोग्य शिबिर अधिकाधिक महिलांसाठी आयोजित होणे आणि त्याच्यामध्ये आरोग्य विभागाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत महिलांसाठी किंवा आरोग्याशी निगडीत त्याचंही मार्गदर्शन या शिबिराच्या माध्यमातून व्हावे अशी एक सूचना ही त्या ठिकाणी काही सदस्यांनी मांडली होती दोन ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर महात्मा गांधीजींची जयंती दोन ऑक्टोबर रोजी एकतीस